तर आता मेन मुद्द्यावर येऊया की मला तुझ्याबद्दल आज विशेष करून क्रिकेट बद्दल चर्चा करायची.
च्या बोलण्यात दडलेलं पझलच, शब्दांचे मिनिंग भारी, ऐकावं ते नवलच, हसण्यात दुःख पण.
पण नाही. <laughs>
नमस्कार मित्रांनो, Star Creator Lab या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, ऐकावं ते नवलच या कार्यक्रमात आज आपल्या स्क्रीनमध्ये आज आपल्या समोर आलेले आहेत अं, आमचे मित्र, म्हणू शकतो मित्र, वयाने थोडा लहान आहे, अं, गुरु पवार.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव गुरु पवार. मी अंधेरी गुंदवलीमध्ये राहतो. अं, माझे शिक्षण मी बी एस सी केमिस्ट्री केले. आता मी सध्या जॉब करत करत अ, शिक्षण करत आहे.
की गुरु हा माझ्यापेक्षा खूप लहान आहे, लहान आहे पण तेवढाच नटखट, खोडकर आणि शेवटी एनवीचा भाव आहे, म्हणजे तो कसा असेल इमॅजिन करू शकता. तर गुरुची धावपळ, गुरुची सायकल चालवण्याची पद्धत, बऱ्याच वेळा पडणे, धडपडणे आणि अं, तेवढाच काटक पण आहे. तर हा गुरु पवार अं, लहानपणापासून मी बघितलंय त्याला, माझ्याच गावचा आहे आणि लहानपणी खूपच गुटगुटीत गोंडस, एवढी त्याची हाईट वाढेल असं वाटलं पण नव्हतं, पण बघता बघता त्याचं कारण सायकल असू शकतं, सायकलिंग आणि तो धावायला.
हो, सायकल.
सगळीच मुलं शाळेत जात असतात, शिक्षण घेत असतात, पण प्रत्येकाला खेळाची आवड असते असं नाही. पण खेळाची आवड असेल तर सगळेच काय तुला माहित आहे, आपल्या गावामध्ये पण अशी काही लोक आहेत की त्यांना क्रिकेटची अजिबात आवड नाही. माझ्या बॅचमध्ये सुद्धा अशी बरीचशीच लोक होती की त्यांना क्रिकेटची आवड नाही, पण असे बरेचसेच आहेत त्यांना क्रिकेटची आवड सुद्धा खूप आहे.
हा, आहेत आहेत, खूप सारे आहेत.
तर मला तू सांग की तुला अशी क्रिकेटची आवड, आता तुझ्याबद्दल मी खूप काही ऐकतो, म्हणजे बरीच लोक पण सांगतात की गुरुची बॅटिंग, आणि मी खेळलो पण तुझ्याबरोबर लॉकडाऊन मध्ये आम्ही गुरुबरोबर धमाल केली, खूप क्रिकेट खेळलो आणि ते उत्तुंग अथंग आणि काय ते बोलतात तसे लहान लचकवाले षटकार गुरुची मी बघितलेत एकदम ताकद लावून मारताना.
हो, खूप खूप मजा, रोज आपण जायचो.
पण गुरु मला तुला हे म्हणायचं आहे की सगळ्यात अगोदर मला तुझा फिटनेसचं राज काय, की म्हणजे तुझी तुझी एवढी उंची वाढेल असं वाटलं नव्हतं, पण त्याचं कारण काय की बाबा तुझी उंची काय, आता डॅडी तर तुझे एवढे उंच आहेतच समजा, पण तरी सुद्धा तू कुठेतरी त्यांनाही कमी पाठीमागं पाडलेस उंचीमध्ये, तर त्याचा राज काय काय असू शकतं?
मला पण वाटत नव्हतं की माझी उ- उंची एवढी वाढेल. मी दहावी अकरावी पर्यंत माझी खूप उंची कमी होते, मी खूप छोटा असं वाटायचं.
बरोबर,
नंतर परत म्हणजे मी स्पोर्ट्स वगैरे मी खूप अ, खेळायचो पहिल्यापासूनच. म्हणजे शाळा जेव्हा शाळेमध्ये होतो वगैरे, पाच पहिलीपासून मी सगळे स्पोर्ट्स खेळायचो. क्रिकेट म्हणा किंवा कुठे खेळ मी खेळलो, सगळे खेळ मी खेळलो.
म्हणजे मैदानावरचे सगळे खेळ आवडायचे, मग तेवढीच पुस्तकात पण आवड होती का?
हो. हा, मग पुस्तकात पण अभ्यास वगैरे करायचो.
पण असं ते वर्गात एक नंबर काढणारी पण मुलं असतात, त्या लेवलचा हुशार होतास का? का आपलं ओके ओके चला म्हणजे आमच्यासारखंच ओके ओके.
होतो, म्हणजे ऍव्हरेज ऍव्हरेज मध्ये होतो असं, ओके ओके मध्ये.
पण आता उंची काय तुझी?
आता माझी उंची वन एटी आहे.
वन एटी म्हणजे ते सहा फूट आहे.
अ, सहा फूट. सहा फूट आहे माझी उंची.
बच्चन साहेबांनी एवढी उंची आहे जवळपास जवळपास.
हो हो, <laughs> बोलू शकतो, जवळपास बोलू शकतो.
ओके, म्हणजे आणि त्याच्यामध्ये तू सायकलिंग पण करत होतास. सायकल तर तुला असा चालवताना बघितलंय तर आजपर्यंत मी गावात असा कोणाला नाही बघितलं की तुझं ते सायकल चालवणं, असं पडणं आणि बापरे.
हा, मी मला होती सर, मला सवय. खूप आवडायची सायकल वगैरे चालवायला.
ओके, आणि असा इन्सिडेंट आठवतोय का की सायकल मला त्या क्षणापासून आजपासून मला सायकलच नाही चालवायची, असा कधी क्षण घडलाय का? कारण आपलं गाव डोंगरात आहे आणि रस्ते रस्ते कसे होते आपल्याला माहित आहे. मग असं कधी झालंय का की बाबा सगळं फोडून घेतलंय नाही बास आता सायकलीला रामराम वगैरे असं काय?
असं असं कधी नाही झालं. म्हणजे मी पहिल्यापासूनच एकदम शरारती होतो.
हा
मला का- किती पण म्हणजे पडलो बिडलो तरी मी परत आणखी तसंच, मग परत आणखी सायकल चालवायची किंवा काय खेळायचं वगैरे किंवा कुठे पण उड्या वगैरे मारा, हे मी पहिल्यापासून कर- करतच आलो म्हणजे त्यामुळे मला एवढं काय वाटलं नाही.
हा, yes yes, full energetic, full energetic.
हा,
तर हे अं, ठीक आहे, पण बाबा घरी आपण ढोबरं फोडून घरी जातो ना किंवा असं काहीतरी, मग घरातून असं काय म-
ते ती खूप भीती वाटायची. पप्पा म्हणजे लागलंय मला, लागलंय पहिलं लागलंय ते लागलंय, त्याच्यावरून वरून घरात घरात पण खूप थोडंसं होते भीती.
आणि वरून येस येस, आणि तेवढी भीती तर असायलाच पाहिजे सगळ्यांना.
हा, ते तर आहे.
जर तुला एवढी भीती होती तुझ्या पप्पांची, बरोबर ना, तरी सुद्धा तू एवढा खोडकर आणि होतास, अं, म्हणजे मस्तीखोर.
हो. हा,
जर आणि ही भीती जर नसती तर मग काय केलं असं? पण त्या भीतीच्या पाठीमागं एक अं, कारण पण लपलेलं असतं, समजा आई वडील पण असतं, जबाबदारी पण असेल आणि त्यामुळे तुम्हाला पुढे जायला मार्ग मिळतो. त्यामुळे बहुतेक तुम्ही आता इथपर्यंत पोहोचला असेल, तुम्ही दोघं भाऊ भाऊ. पण, अं, मला सांग की सध्या तरी तुला क्रिकेटमधली आवड जी निर्माण झाली म्हणजे अं, ती कशी काय, कोणाला बघून?
आमच्या गावामध्ये म्हणजे लहानपणापासून मी बघतोय तर सगळे म्हणजे अं, चांगली टीमच होती आमच्याकडे सगळे. तुम्ही म्हणा किंवा बाकी सर्व प्लेअर, म्हणजे सरपंच झाले किंवा अर्जुन भाऊ वगैरे सर्व खेळायचे.
अरे वा.
आणि मोस्ट ऑफ the म्हणजे सगळेच खेळायचे, संतोष दादा वगैरे सगळे खेळायचे.
की आमच्या बॅच मध्ये ज्यावेळेला आम्ही क्रिकेट खेळायचो त्यावेळेला आम्हाला कधी खेळताना बघितलेस का तू?
आम्ही अं, असं म्हणजे खूप असं बघितलं नाही, एक दोन मॅच असं बघितलेत आपल्या ग्राउंड वरती खेळताना, काळ्याच्या मळीमध्ये खेळताना आपण एक दोन मॅच बघितलेले. अर्जुन भाऊनी लास्टला एक बॉल चार पाहिजे होता तेव्हा त्यांनी फोर मारलेला, तो तो शॉट एक नंबर होता, मला आवडलेला. आम्ही आम्ही सगळे असे तो फोर बघितला की आम्ही सगळे पळत आतमध्ये ग्राउंड वरती.
ओके, येस येस येस.
ते खूप भारी वाटलं, जरा मस्त वाटलं त्या.
नाही, तुम्ही ऍक्च्युली आहे ना, मी सुद्धा क्रिकेट खेळतो बऱ्यापैकी, नाही असं नाही.
नाही, तुम्ही पण
आणि आणि विषय असा आहे की असं माझ्यासोबत पण बऱ्याच वेळेला झालं, म्हणजे आम्ही बऱ्यापैकी खेळायचो आमच्या पद्धतीने, जसं क्रिकेट होतं त्या काळी आणि आम्हाला जशी मुभा मिळायची तसं आम्ही खेळायचो. पण अं, गुरुने नाही बघितलं.
मी तेव्हा म्हणजे खूप छोटा असेल मला वाटतंय.
हा, एखाद्या वेळेस एनवीने बघितलंय की बाबा आम्ही खेळताना वगैरे, त्यामुळे तुम्ही आमचं कौतुक नाही करू शकत.
हा, त्यांनी बघितलं.
त्याच्यानंतरची बॅच समजा अर्जुन वगैरे ही लोक नंतर पण खेळत होते, जसे आम्ही मुंबईला आल्यानंतर पण, पण काय हरकत नाही, आम्हाला माहित आहे आम्ही खेळत होतो चांगलं.
हा, म्हणजे मी तेव्हा म्हणजे मी खूप छोटा होतो. हा, तुम्ही तर खेळत असणार हंड्रेड पर्सेंट. मी थोडा खूप छोटा होतो, मला माहित नाही. मग मी ऍक्च्युली म्हणजे क्रिकेट असं मला आवडायला माझ्या भावामुळे लागलं. माझा भाऊ म्हणजे बॉलिंग पण खूप चांगला छान करायचा, बॅटिंग पण खूप तेवढा छान, फिल्डिंग पण खूप छान करायचा.
येस येस येस.
त्याची एक कॅच मी अं, काळ्याच्या मळीमध्ये असताना ना त्याचे एक टुर्नामेंटमध्ये कॅच बघितलेली, तो एवढा वरती गेला हवेवरती, जवळजवळ सात ते आठ फूट वरती असेल, आणि तो कॅच पकडायला गेला.
अरे बाप, पण त्याने ट्राय एफर्ट.
मग कॅच सुटली होती ती, पण हा एफर्ट त्याचे खूप जोरात होते. ती कॅच मला खूप आवडलेली.
तसं मी खूप खूप वेळा ट्राय केलं पण नाही जमलं मला.
पण ती तशी सिच्युएशन व्हायला पण लागते ना. आता कॅच उडणे, आपण तेवढ्या डिस्टन्स मध्ये असणे आणि नंतर मग तुम्ही डाय मारणे वगैरे, डाय मारणे ते सगळ्यांना एनव्ही मारतोय ते सगळ्यांना जमेल असं नाही सांगता येत.
हा, बरोबर. नाही नाही. नाही, बरोबर बरोबर.
किंवा त्याचं क्रिकेट थोडंसं वेगळं पण होतं, तर तू वेगळ्या पद्धतीने पण खेळतोस असं मी ऐकलं.
नक्कीच. हो, नक्कीच नक्कीच.
हा, आपला अं, जास्त तडाखा लेग साईडला आहे, अं, नाही का?
हो.
तो सगळं ग्राउंड गाजवायचा आहे. बरं, आता मला सांग की तू एनवीला बघून तू खेळलास, हा, बघायला शिकला, पण आता आपल्या त्यावेळेला क्रिकेट, इंडियन क्रिकेट टीम मध्ये पण असा कोणतरी असेल ना तुझा, अं, की त्याला बघून मला तसं बनायचं आहे किंवा मला असं काहीतरी क्रिकेट खेळायचं आहे?
हो. हो, मला म्हणजे आठवतंय की मी अ, तिसरी चौथी पाचवीत असेल तेव्हा मला दोन हजार आठ दोन हजार नऊच्या दरम्यान मी I P L match बघितली होती, बँगलोर वर्सेस मुंबईची. तेव्हा मला बॅ- विराट कोहलीची बॅटिंग बघितलेली मी, मला ती खूप आवडलेली.
हो, ओके.
तेव्हापासून मला विराट कोहली खूप आवडले ते तर.
म्हणजे त्याचा फॅन झाला थोडक्यात, विराट कोहलीचा फॅन झाला.
हा, त्याचे हा.
विराट कोहली बद्दल लोकांना आवडलं म्हणजे तुझ्यासारख्या तरुण मुलांना वगैरे, किंवा आता जे क्रिकेट खेळतात, विराट कोहली असा एक अं, आहे आयडल की बाबा त्याला नजरे समोर ठेवून लोक बरीच क्रिकेट खेळतात. किंवा आता आई वडील सुद्धा मुलांना सांगतात की बाबा जा, पहिले सचिन तेंडुलकर सारखा बनायचं, आता विराट बनेल किंवा रोहित शर्मा बनेल, असंच थोडंसं आता सध्या तरी उदाहरण आहे. तर ओके, मग तुला मेन टीम मध्ये कधी एंट्री मिळाली की बाबा चान्स खेळायला?
मी म्हणजे मी अ, पाचवी सहावी पासून मेन टीम मध्ये खेळतो, पण मी मी जेव्हा मला बॅटिंगला मला चान्स एक पीपीएल करून होते, पाबावाडी प्रीमियर लीग, पाबावाडीमध्येच होत्या, तर तिथे मला बारावी मध्ये मला चान्स भेटला फर्स्ट खेळायला.
हम्म. हो
मी तेव्हा फर्स्ट मॅच मध्येच काहीतरी पस्तीस पस्तीस रन केलेले आहे.
हो हो, क्या बात है,
बारा तेरा बॉल मध्ये पस्तीस रन केले होते.
क्या बात है.
तेव्हापासून मग मला अ, घ्यायला लागले टीम मध्ये असे.
हा, म्हणजे टीम मधल्या लोकांना वाटलं की हा आपण खेळतोय, हा याला एक चान्स द्यायला पाहिजे.
हा, तेव्हापासून, हा मग तेव्हापासून तर मी ओपनिंगच करतो, असं ओपनिंग सेकंड डाऊन.
ओके. नाही, आमच्या काळात जास्तीत जास्त मॅचेस आहे ना दहा ओव्हर, बारा ओव्हर, पंधरा ओव्हरच्या असायच्या. आता तुमच्याकडे मला वाटतं चार ओव्हरच्या आसपासच असतात.
हा हा, आता मॉडर्न क्रिकेट झालं त्यामुळे सगळे ओव्हर म्हणजे एक दिवस एक दिवस खेळायचं असतं, त्यामुळे चार ओव्हर मध्ये.
बरोबर आहे. तर तुमचं टुर्नामेंट संपवायचं असतं एक दोन दिवसात.
हा, एक दोन दिवसामध्ये करून.
आमचं दहा दहा दिवस चालायचं टुर्नामेंट, पंधरा पंधरा ओव्हरच्या मॅचेस असायच्या.
हा
भले टिकायचं नाही कोण शेवटच्या पंधराव्या ओव्हर पर्यंत, पण असायचं की सगळ्यांना खेळायला चान्स मिळाला पाहिजे, ह्या हिशोबाने आम्ही पंधरा ओव्हर वगैरे खेळायचो.
हा, आता लोकांना एवढा चा- म्हणजे टाइम वगैरे नसतो तर खेळणारे.
आता खेळणारे भरपूर आहेत पण बॉल कमी पडतात, ओव्हर्स कमी आहे आता.
हा, तोच प्रॉब्लेम आहे. पहिले तीन चार लोक आहेत त्यांनाच चान्स भेटत असतो, तीन चार ओव्हर मध्ये काय जास्त भेटत नाही चान्स सर्वांना.
बरोबर आहे. बरं, आता तुम्ही अं, सह्याद्री प्रीमियर लीग मध्ये खेळता.
हा, सह्याद्री प्रीमियर लीग मोठी असोसिएशन जी आमची मोठी लीग आहे, त्याच्यामध्ये खूप चांगले प्लेअर आहेत सगळे.
हा हा.
अं, ज- म्हणजे ह-
पण मला तुझ या लीग मधल्या तुझ्या टीम बद्दल सांग की तुझ्या टीम मध्ये कोण कोण आहे आणि त्यांच्या अं, एवढ्या अकरा जणांपैकी कोण असं बऱ्यापैकी खेळतं की बाबा चला त्याच्या खांद्यावर सगळं काय असतं टीमचं?
आमची टीम टीम मध्ये तसे पंचवीस ते तीस प्लेअर आहेत. खूप सगळे म्हणजे चांगले आहेत.
हो,
असे कोण असं नाराज वगैरे होत नाही, कोणाला खेळायला भेटलं नाही तर सगळे सपोर्टिव्ह आहेत, सगळ्या सगळ्यांना चेअर वगैरे करत असतात.
बरोबर.
तर आमच्या म्हणजे टीम मध्ये चांगले म्हणजे ओपनिंगला मी आणि धर्मा असतो, धर्मा पवार. नंतर सेकंड डाऊन एन व्ही म्हणजे माझा भाऊ दादा माझा एन नवनाथ पवार. त्याच्यानंतर मग सँटी दादा आहे, अं, वैभव आहे, मॅक दादा आहे, असे खूप सारे प्लेअर आहेत चांगले चांगले खेळणारे. अं, मुकुटराव पवार आहेत, त्यांचे ते ते पण खूप छान खेळतात. असं म्हणजे सर्वांना असे चान्स भेटत नाहीत, पण खूप सगळेच अं, खूप छान खेळत असतात.
पण आता कधीतरी बाबा पाठीमागे नंबर येतो किंवा चला मुकुटराव पवार पर्यंत.
हा, त्यांनी पण खूप मॅचेस काढलेले आहेत, मुकुटराव पवार आहेत.
नाही, आता मी तुला विचारणार आहे, जेवढी नावं घेतली प्रत्येकाबद्दल विचारणार आहे की धर्मा हा चांगला क्रिकेट खेळतो. धर्माबरोबर थोडासा खेळायला मला चान्स भेटला होता ज्यावेळेला लॉकडाऊन मध्ये गावाला होतो, त्यावेळेला त्याची बॅटिंग बघितली, फिल्डिंग बघितली आणि बॉलिंग सुद्धा बघितली. तर तो धर्मा असा एक फुल पॅकेज माणूस आहे, ऑलराऊंडर आहे. आणि असं नाही वाटत का की तो खूप पाठीमागे राहिला की या टाईपचं क्रिकेट खेळतो? वाईट नाही क्रिकेट, हे क्रिकेट आहे, पण तो थोडासा जायला पाहिजे होता पुढे, असं नाही वाटत? किंवा ज्या लेवलचं क्रिकेट खेळतो त्या लेवलने तो डोमेस्टिक लेवलचं वगैरे असं खेळायला पाहिजे होता त्याने पुढे.
हा, ऍक्च्युली तो अं, म्हणजे धर्मा पण खूप अगोदरपासून खेळतो क्रिकेट. त्याला तो तो लेदर क्रिकेट पण खेळत होता. त्याला म्हणजे सपोर्ट भेटला नाही प्रॉपर, थोडासा फायनान्शियल मार्गदर्शन पण भेटलं नाही.
मार्गदर्शन भेटले नाही. बरं, धर्माने आतापर्यंत अशा किती मॅचेस मध्ये योगदान दिलंय, म्हणजे ज्या तुमच्या संघात खेळताना तो बाहेर जाऊन पण बऱ्याचशाच गावामध्ये गेला, बऱ्याचशाच टीम मध्ये जाऊन खेळलाय आणि तिकडे सुद्धा त्याने खतरनाक परफॉर्मन्स दाखवलाय त्याचा, त्याच्या बॅटिंगचा. तर तुमच्यासोबत खेळताना असं धर्माने अशी जास्तीत जास्त कमी बॉलमध्ये रन केलेले असा काय इन्सिडेंट आहे का?
हा, आताच जस्ट अध्यक्ष चषक झाला, त्याच्यामध्ये त्याने जवळजवळ अठरा अठरा ते एकोणीस बॉल मध्ये अं, काहीतरी चौसष्ट सेव्हन्टी टू मारले काहीतरी त्याने.
काय सांगू,
हा, सलग म्हणजे अध्यक्ष चषक मध्ये सलग तीन मॅच मध्ये, फायनल, सेमीफायनल आणि क्वालिफायर मध्ये, तिन्ही मॅच मध्ये त्याने फिफ्टी मारले.
हं. काय सांगू,
आणि एकदम म्हणजे अं, पण चौदा बॉल, तेरा बॉल, अकरा बॉल अशामध्ये फिफ्टी मारलेले आहेत सर्व.
एवढ्या कमी बॉलमध्ये?
हा, तो खूप म्हणजे आता सध्या तर खूप चांगलं.
आणि या मॅचेस तुम्ही जिंकला, सॉरी मी तुला, अं, या मॅचेस तुम्ही जिंकला का? बरं,
हा, अध्यक्ष चषक आता झालेलं ते आम्ही फर्स्ट प्राइज मारला. आम- म्हणजे दोन गाव एक टीम होते.
क्या बात आहे, अभिनंदन अभिनंदन
कल अं, डप्पवाडी आपल्या बा- बाजूची डप्पवाडी आणि कल्पेश, हा, कल्पेश सपकाळ यांची टीम आणि आपली टीम होती जळगावची.
बाजूची कल्पेशची टीम मध्ये.
त्याच्यामध्ये अं, खूप म्हणजे कॉम्बिनेशन आपलं खूप छान होतं एकदम. टीम दोन्ही पण टीम प्रॉपर होत्या, दोन्ही टीमचे सहा सहा प्लेअर होते, दोन्ही पण सगळे सहाच्या सहा प्लेअर प्लेअर चांगले होते. त्यामुळे म्हणजे मस्त सगळ्या वन साइड मॅचेस झाल्या आपल्या. तर हा, आपण फर्स्ट मारलं त्या प्राइज.
तर आम्ही धर्माबद्दल आपण तर आपण धर्माबद्दल बोलत होतो, तर धर्माने तिन्ही मॅचेस मध्ये प्रत्येक मॅचेस मध्ये फिफ्टी मारली, ती पण कमी बॉलमध्ये.
हो हो हो, तिन्ही मॅच मध्ये फिफ्टी मारले.
क्या बात आहे.
त्याच्या जवळजवळ त्या लीग मध्ये त्याने दोनशे दोनशे वीस दोनशे तीस रन मारले, म्हणजे पाच मॅच मध्ये दोनशे तीस रन मारल्या त्याने आणि विकेट पण घेतले.
तर दर
तो बॉलर पण आहे ऍक्च्युली, तो बॉलिंग मध्ये काहीतरी चार ते पाच विकेट घेतले त्याने आणि दोनशे तीस रन केले काहीतरी.
क्या बात आहे. तर धर्मेंद्र पवार, लवकरच जरा आमच्यासाठी वेळ काढा तुम्ही.
नक्कीच नक्कीच येतील ते, आम्ही पण त्यांना सांगू, नक्कीच येतील
Thank you, thank you so much. Santosh Pawar, तो खूपच हौशी आहे क्रिकेटच्या बाबतीत, की मला वाटतं कधी की तो जॉबकडे लक्ष देतो का नाही, तो एवढ्या सगळ्या मुलांना एनकरेज करत असतो, मुलांना बोलवत असतो, कॉर्डिनेट करत असतो आणि एवढ्या लांब तुम्ही खेळायला जाता आणि तिथपर्यंत जाणं वगैरे खेळणं, आणि तो एवढा वेळ देतो. आणि मला तो पहिल्यापासून संतोषची बॅटिंग वगैरे मला पहिल्यापासून आवडते. तर संतोष बद्दल सांग जरा की संतोष कसा आहे, त्याची बॉलिंग कशी आहे?
ते. ऍज अ कॅप्टन खूप छान रोल करायचे आमच्या म्हणजे टीम मध्ये आणि म्हणजे त्यांचं प्लॅनिंग एकदम प्रॉपर असतं की ह्या टायमिंगला आपल्याला जायचं, ह्या टायमिंगला आपल्याला प्रॅक्टिस करायचं, एकदम प्रॉपर टाइम टू टाइम त्यांचं शेड्यूल असतं.
ओके,
मी पुढे मागे करायचं नाही, एकदम प्रॉपर टायमिंग वरती या टायमिंग वरती जावा.
असं नाही वाटत का की हा खडूस कॅप्टन आहे वगैरे असं?
नाही नाही नाही, हे ऍक्च्युली आपल्या टीम मध्ये असं असलं पाहिजे.
थोडस तरी कडक असायला पाहिजे.
हा, एका दोन एक दोन जण तरी असे पाहिजे, तेव्हाच ती टीम आपली प्रॉपर एकदम कॉम्बिनेशन जमू शकतं आपल्यामध्ये.
ओके,
केली त्यांनी बॅटिंग प्लस चांगले बॅटिंग पण आणि बॉलिंग पण खूप छान आहे त्यांची.
बॉलिंग पण चांगली करतो
बॉलिंग मध्ये तर असं मला आठवत नाही की आपल्या भा आपल्या म्हणजे असोसिएशन मध्ये त्यांच्यासारखा बॉलर कोण असेल.
संतोष सारखा, एवढी चांगली बॉलिंग करतो.
हा, खूप खूप छान बॉलिंग खूप छान आहे त्यांची.
तर मला सांग, संतोष धर्मा ही दोघं झाली, एक ओपनर तू एक, तीन आहे. आणि वैभव बद्दल मला सांग की वैभवचं मी नाव बऱ्याच लोकांकडून ऐकलंय की वैभव सुद्धा चांगला क्रिकेट खेळतो. कारण वैभवला कधी बघितलंच नाही, कधीतरी आपलं आपण गावाला टाइमपासला क्रिकेट खेळायला गेलो त्यावेळेला वैभवला बघितलं होतं, पण आता वैभवचं नाव ऐकायला जास्त मिळतंय. तर त्याची कशी काय बॅटिंग?
वैभव पण म्हणजे वैभव ऑलराऊंडरच प्लेअर आहे आपला. बॉलिंग त्याची एक नंबर आहे खूप, म्हणजे जसं आपण सँडी दादाला बोलतो की त्याची बॉलिंग चांगली आहे, तसंच म्हणजे हा पण त्याच्या पावलाला पाऊल ठेवून तो पण चांगला बॅटिंग बॉलिंग करतो. बॅटिंग पण त्याची खूप छान आहे, मस्त आहे. मला त्याला हा ऍक्च्युली तोच प्रॉब्लेम आहे आपल्यामध्ये की बॅट्समन खूप जास्त आहेत आपल्यामध्ये.
त्याच्यापर्यंत येतो का नंबर? आपले पुढचे जेवढे चांगले खेळत आहेत तर नंबर शेवटपर्यंत येणं शक्यच नाही.
हा, तो प्रॉब्लेम तोच आहे ना, म्हणजे एक दोन चार ओव्हरचे मॅच असते तर जे पहिले दोन तीन असतात त्यांनाच म्हणजे चान्स रेग्युलर भेटत चाल भेटत जातो, तर बाकीच्या प्लेयरांना चान्स भेटत.
येस, तीन ओव्हर तर धर्माच खेळतो, सतरा अठरा बॉल वीस बॉलच्या आसपास धर्मेंद्र खेळतो आणि तू आहेस एका दुसरा आउट झाला दुसरा, जास्तीत दोन तीन आउट आणि मॅच संपली
हा, तोच प्रॉब्लेम. हा, तोच प्रॉब्लेम ऍक्च्युली. हा, दोन तीन एखाद्या वेळेसच म्हणजे चान्स भेटतो की असं म्हणजे तीन चार विकेट पडले की नंतर मग भेटतो, नाही तर बाकी दोन तीन प्लेअर वरतीच मॅच असते आपली.
कधीतरी. बरोबर. बॅटिंग ही सगळ्यांना आवडते, भले बॉलिंग नका देऊ, केपरिंग म्हणजे पाठीमागे विकेट किपर म्हणून नाही ठेवलं तरी चालेल, पण बॅटिंग पाहिजे.
हा,
हा, तर हे इथे लोकांना तुमच्या इथे टीम मध्ये बॅटिंगच भेटत नाही, तरी सुद्धा एवढ्या लांब जाता, सुट्टी काढून दोन दोन तीन तीन दिवस तिथे तुम्ही असता पडून सकाळीपासून संध्याकाळपर्यंत.
हा,
तर मग ही आवड कशी, म्हणजे त्यांना कुणाचं असं मन नाराज होत नाही का की यार मी तीन दिवस सलग जातोय, बॅटिंग नाही भेटत वगैरे, असं काय कधी होतं का?
त्या बाबतीमध्ये आपले सगळे प्लेअर खूप छान आहेत. जे आपले ते पंचवीस तीस प्लेअर आहेत ते खूप म्हणजे सपोर्टिव्ह आहेत. असे त्यांना असं वाटत नाही की मला आम्हाला बॅटिंग पाहिजे किंवा मला बॉलिंगच पाहिजे. ते सगळे म्हणजे सपोर्ट करण्यासाठी, आपण टीम जिंकण्यासाठी ते येतात, असं नाही.
टीम जिंकली पाहिजे हे महत्वाचं.
हे महत्वाचं आहे.
बरोबर आहे. बरं, आमचा डॅनी पण कधी कधी येतो, डॅनीची पण कधी कधी येतो.
हा, सिनियर प्लेअर आपले महत्वाचे आहेत ते.
आणि तुमच्याच अकरा मध्ये लोकांना बॅटिंग भेटत नाही, त्याला कुठे भेटणार? आता परवा मी त्याला बोलवलं होता, पण तो बोललो की बॅटिंग हा विषयच नाही. आम्ही कॅमेरा ऑफ करून सुद्धा बऱ्याच वेळेला बोलत बसलो, तर मला बॅटिंग वगैरे किंवा मला फिल्डिंगला गेलं पाहिजे हा विषयच नाही, मला तिथं जायचं आहे, मला बघायचं आहे, या लोकांना चेअरअप करायचं आहे, तर त्यासाठी मी जातो.
टीम, हा टीमला सपोर्ट.
तर अशी सुद्धा लोक आहेत. मुकुटराव बद्दल तू मगाशी मुकुटरावचं नाव घेतलं. मुकुटराव आणि आम्ही मला वाटतंय आमच्या प्राथमिक शाळेतल्या किंवा हायस्कूलच्या शिक्षणाच्या दरम्यान आम्ही जवळजवळ अर्धा वेळ ग्राउंडवर घालवलाय. मुकुट, मी, संतोष, विजय पवार आणि बाकी लोक. तर मुकुट तेव्हापासून खेळतोय. मुकुटची तेव्हाची बॉलिंग, त्याची फिल्डिंग आणि त्याची बॅटिंग विशेष करून तो विकेट किपिंग पण करायचा. तर ते मुकुट अजूनही खेळतोय. तर त्याचा फिटनेस वगैरे कसा आहे?
हा, त्यांचा फिटनेस वगैरे खूप छान आहे. म्हणजे ते फोर्टी प्लस असतील मला वाटतं जवळजवळ.
नक्कीच तो असेल फोर्टी थ्रीच्या आसपास असेल.
फोर्टी थ्री याच्या आसपास असतील ते. तर खूप म्हणजे त्यांनी अशा म्हणजे अशा अशा मॅचेस काढल्यात ना की पूर्ण म्हणजे आमच्या हातातून गेलेत, अशा मॅचेस त्यांनी काढलेत.
हा
तर एक आम्ही इथे खेळलो होतो भारसाकळीमध्ये, एक मॅच खेळतो गावाला.
हा
आमचा म्हणजे तीन ओव्हरची मॅच होती, आमचा स्कोअर दहा दहा समथिंग झाला होता.
हा
लास्टच्या दोन बॉलला दहा दहा स्कोर होता लास्टच्या दोन.
हा हा
त्यांनी येऊन पहिला बॉल सिक्स, दुसरा बॉल फोर, मग आमचा कव्हर झाला, बावीस स्कोर झाला होता.
हा हा.
मग नंतर त्यांची एक ओव्हर गेली, घेतली त्यांनी ओव्हर. त्या ओव्हरमध्ये पण हा दोनच बॉल खेळायला भेटले होते त्यांना.
म्हणजे त्याला दोन बॉल खेळायला भेटले तो, म्हणजे मुकुटला दोन बॉल खेळायला भेटले आणि दोन बॉल मध्ये त्यांनी दहा रन केले आणि तुम्ही बाकी लोकांनी मिळून दहा रन केले तीन ओव्हरची मॅच.
हो हो, मिळून आम्ही दहा ते बारा रन काहीतरी केले होते आम्ही. हो, तीन ओव्हरची मॅच मध्ये.
आणि मग त्याचा इम्पॅक्ट काय झाला, म्हणजे काय परिणाम झाला पुढे मॅच वर?
आणि इम्पॅक्ट म्हणजे जवळजवळ म्हणजे दहा रन वाढले, म्हणजे आम्हाला फाईट करायला तरी स्कोअर भेटला ना, डिपेंड करण्यासाठी आम्हाला स्कोअर तेवढा भेटला.
हा हा
आणि प्लस त्यांनी म्हणजे बॉलिंग पण खूप छान केली. बॉलिंग मध्ये पण दोन दोन तीन हा लेग स्पिन करतात ते, दोन तीन विकेट घेतले.
लेग स्पिन शेनवॉन म्हणतो तो कधी कधी.
हा, खूप खूप छान बॉलिंग तर त्यांची खूप छान आहे. ते दोन तीन विकेट पण घेतले आणि रन पण खूप कमी दिले, दोन की तीनच रन दिले होते ते.
ओके,
मग त्यांच्यामुळे आम्ही ती मॅच जिंकलो.
क्या बात है.
ती फायनल मॅचच होती ऍक्च्युली, फायनल मॅच होती आणि त्या फायनल मॅच मध्ये आम्ही जिंकलो.
हा, फायनल जिंकला तुम्ही मुकुट पवार.
हा, खूप खूप त्यांनी खूप असं म्हणजे खूप सारे असे त्यांचे किस्से आहेत, त्यांनी खूप सारे आम- आम्हाला अशा मॅचेस जिंकून दिले. तुम्ही पण खूप वेळा आमच्या बरोबर आलाय मला वाटतंय. अं, तुम्ही मुकुटराव मुकुटराव असं मुकुटराव आप्पा किंवा सरपंच असं, हा सरपंच भाऊ, हा ते खूप म्हणजे गावातून खूप सपोर्ट भेटला आम्हाला खेळायला.
नाही, मुकुटरावसारखी आवड आहे ना. हं, संतोष विजय पवार बऱ्याच वेळेला असतो आपल्या बरोबर. तर आम्ही आम्ही सर तुम्हाला शिकवलं क्रिकेट खेळायला.
हा, ऑब्विसली तुम्ही तुम्हीच तर आहे करते करते.
नाही, असं काही नाही, पण नाही, आम्ही आम्ही आमच्या लाईफ मधला एवढा वेळ क्रिकेटसाठी दिलाय, बापरे.
<laughs>
म्हणजे तसं घरातून असेल, तू कसा बोललास की सायकल चालवताना पडलो तर ते लागलं वेगळं आणि घरा घरी गेल्यावर डॅडींचा मार वेगळा आणि वातावरण तिथून पुढे टाईट असणार ते वेगळं.
मार वेगळा तो वेगळा.
सेम आमचं तसं व्हायचं. आम्ही शाळेतून गेलो, बॅग ठेवली की लगेच क्रिकेट. ती शाळेचे कपडे बदलली असा पण कधी प्रकार कधी घडला नव्हता. तसंच खेळायला.
हम्म.
परत घरी आलो तर घरी येऊ का नको, पहिले वातावरण बघायचं आणि नंतर एंटर करायचं घरी. तर असं होतं अशा वेळेस.
असा कोणता किस्सा आहे का म्हणजे क्रिकेटच्या बाबतीमध्ये?
क्रिकेटच्या बाबतीतला माझा किस्सा आहेत बरेचसेच, पण त्यापैकी मी तुला दोन किस्से सांगतो. एकदा आपण टुर्नामेंट भरवली होती आम्ही आणि त्याच्यामध्ये कळंब्याची टीम होती आपल्या बरोबर आणि कळंब्याचे ते नारायण जाधव, आप्पा का बोलतात त्यांना, प्रकाशचे वडील, भरत शिर्के नावाचा एक बॅट्समन, आणि हे सगळे थोडेसे वयस्कर लोक पण म्हणजे गावठी पद्धतीने खेळायचे आणि येईल तो बॉल लेगला येईल तो, आणि लेगला असे शॉट त्यांचे लागायचे तर धुतलं होतं.
ओके. हा.
मला वाटतंय की त्यावेळेला सहावी का सातवी ओव्हर मला, बारा ओव्हरच्या बॅचेस असायच्या, सातवी ओव्हर मला भेटली होती आणि सातव्या ओव्हरमध्ये मी एका ओव्हरमध्ये तीन विकेट काढले होते त्यांचे आणि दोन ओव्हर मला भेटल्या होत्या, दोन ओव्हरमध्ये मी चार विकेट काढले होते आणि ती मॅच आपण जिंकलो होतो.
ओके. हो, खूप छान.
तो एक किस्सा आहे. आणि एक पतंग पवार बरोबरचा बॅटिंग होती आणि कळंब्याच्या ग्राउंडवर एक टुर्नामेंट होता आणि त्या टुर्नामेंटमध्ये फायनल मॅच खेळत होतो आपण आणि मी गेलो आणि मी फोर मारला आणि ती पूर्ण टुर्नामेंट आम्ही जिंकलो होतो त्यावेळेला. तर गुरु पवार, तू इथे आलास बरोबर, आणि फोन करत होतो मी, माझ्या विनंतीला मान देऊन इथे आलास, वेळ काढलास आणि ह्या ज्या आपल्या गप्पा टप्पा झाल्या, खूप चर्चा झाल्या, म्हणजे तू हळूहळू तुझ्या बालपणात पण गेला असशील, जसा जसा क्रिकेट खेळत मोठा झालास किंवा ग्राउंडवर गेलास, काय मॅचेस जिंकलेले किस्से पण तू सांगितले, एवढा सगळा तुला नजारा इथे बसल्या बसल्या तुला बघायला भेटला असेल, तर तुला इथे येऊन कसं वाटलं मला?
हो हो. खूप छान वाटलं मला, ही संकल्पना खूप आवडली. ऐकावं ते नवलच with P K and D K. खूप छान तुमचा कॉन्सेप्ट आहे. असेच तुम्ही नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहा. खूप.
मित्रांनो, गुरु पवारला इथे येऊन खूप मजा आली हे त्यांनी सांगितलं. तुम्हालाही हा एपिसोड बघून मजा आली असेल तर हा एपिसोड लाईक तर नक्कीच करायचा आहे. तुमची राय काय, तुमची कमेंट कमेंट बॉक्समध्ये लिहा की तुम्हाला एपिसोड बघून नक्की काय वाटलं, गुरुबद्दल स्पेशली काय वाटलं, गुरुबद्दल तुमचं मत काय आणि आमच्या ह्या कॉन्सेप्ट बद्दल तुमचं मत काय, कमेंटमध्ये लिहा आणि जमलं तर शेअर पण करा, त्यांनी आम्हाला थोडासा अजून प्रोत्साहन मिळेल. Thank you मित्रांनो, भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
शब्दांचे मिनिंग भारी, ऐकावं ते नवलच, हसण्यात दुःख पण जाणवत सटलच मनाचे.